नमस्कार, मी madhuri, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, ही माझ्याकडे सिमला मिरची होती आणि त्याच्या बिया जरा कडकच होत्या, म्हणून मी लावून बघितल्या तर खूप छान अशा उगवल्या. आणि जर तुमच्याकडे सुद्धा सिमला मिरची असेल आणि त्याच्या बिया टणक असतील तर नक्की लावून बघा, खूप छान रोपे तयार होतात. इथे बघा, मी सिमला मिरची लावण्यासाठी फक्त कोकोपीट आणि गांडूळ खत वापरलेलं आहे. दोन्ही सारखंच घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये छान असे बिया उगवून येतील. इथे बघा, बिया टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मातीने झाकून घ्यायचं आणि हळूवारपणे पाणी द्यायचे. इथे बघा, 10-15 दिवसानंतर हळूहळू बिया उगवायला लागलेल्या आहेत आणि यांना भरपूर असं पाणीसुद्धा देऊ नका, जेणेकरून बी खराब होईल. आणि इथे बघा, सर्वच बिया उगवलेल्या आहेत आणि किती छान वाढसुद्धा झालेली आहे. माझ्याकडे दोन प्रकारच्या सिमला मिरच्या होत्या आणि मी दोन भाग करून लावलेल्या होत्या. एका साईडला येलो कलरची होती आणि एका साईडला रेड कलरची होती. आणि इथे बघा, सिमला मिरची पूर्णपणे लावण्यासाठी तयार झालेली आहे आणि बघा, रोपे सुद्धा किती छान दिसतात. इथे बघा, भरपूर अशी मुळे तयार झालेली होती, म्हणून मला व्यवस्थित काढायला जमत नव्हते एका हाताने, म्हणून मी तुम्हाला सेपरेट करून आणि नंतर तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. इथे बघा, ज्या मोठ्या झालेल्या सिमला मिरच्या आहेत त्याच फक्त मी लावण्यासाठी काढलेल्या आहेत आणि मातीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आणि सिमला मिरची लावण्यासाठी मी इथे 12 बाय 12ची ग्रो बॅग घेतलेली आहे. आणि जर तुम्ही मोठी कुंडी घेत असतील तर त्याच्यामध्ये 2 सिमला मिरची लावल्या तरीसुद्धा छान वाढ होते. सिमला मिरची लावून झाल्यानंतर व्यवस्थित जागा आजूबाजूची दाबून अशी घ्यायची आणि हे काम आपण संध्याकाळी किंवा सकाळीच करायचे. जर आपण उन्हामध्ये सिमला मिरची लावली तर ती मरू शकते, म्हणून आपण सकाळी किंवा संध्याकाळीच रोपे लावावी. इथे बघा, अशाच पद्धतीने मी सर्व सिमला मिरची लावून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. सिमला मिरची लावून झाल्यानंतर व्यवस्थित पाणी द्यायचे आणि जिथे ऊन भेटेल त्या ठिकाणी ठेवायचे. इथे बघा, 2 महिन्याची सिमला मिरची झालेली आहे आणि बघा, वाढसुद्धा खूप छान झालेली आहे. इथे बघा, सिमला मिरचीला फुलेसुद्धा यायला लागलेली आहेत आणि वाढ बघा किती छान झालेली आहे. आणि जेव्हा फुले येतात तेव्हा गांडूळ खत किंवा शेणखत असं कोणतंही खत तुम्ही देऊ शकता. की इथे मी सरसो खली दिलेली आहे. सिमला मिरची लावण्यापासून आपल्याला 60 ते 70 दिवसांमध्ये सिमला मिरची खाण्यासाठी तयार होते आणि जेव्हा सिमला मिरचीची पूर्णपणे वाढ होईल तेव्हा आपण सिमला मिरची तोडायची असते. इथे बघा, थोडीशी पानं खराब झालेली होती म्हणून मी काही पानं तोडून टाकलेली आहेत. आणि तुम्ही सुद्धा बाजारातून सिमला मिरची आणलेली असेल आणि जर त्याच्या बिया कडक असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी लावून बघा, खूप छान रोपे तयार होतात. आणि आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe नक्की करा.
इथे बघा, सिमला मिरचीला मी अजून काठीचा आधार दिलेला नाही, पण तुम्ही जर लावले असेल तर नक्कीच काठीचा आधार द्या. मी सुद्धा देणार आहे, कारण जर आपण काठीचा आधार दिला नाही तर सिमला मिरचीचं वजन होऊन आपलं झाड तुटू शकतं, म्हणून काठीचा नक्कीच आधार द्यावा. आणि बघा, सिमला मिरचीची किती छान वाढ झालेली आहे आणि अजून ह्या छोट्या आहेत, पूर्णपणे तयार झालेल्या नाहीत, तरीसुद्धा बघा किती छान दिसतात. अजून थोडे दिवस ठेवणार आहे म्हणजे व्यवस्थित वाढ होईल. आणि व्हिडिओ आवडलाच तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.